राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी ती म्हणजे हरियाणा विधानसभा रणसंग्राम सुरू झालेला आहे. हरियाणाचे कल बदललेत, भाजपानं आघाडी घेतलेली आहे. भाजपा 49 जागांवर आघाडीवर आहे तर काँग्रेस 38 जागांवर आघाडीवर आहे. हरियाणाचं चित्र काहीसं बदललेलं पाहायला मिळतंय, कारण हळूहळू हेच चित्र स्पष्ट होताना दिसेलच. मात्र काँग्रेस जी आघाडीवर होती ती आता पिछाडीवर आहे. काँग्रेस 38 जागांवर सध्या आघाडीवर आहे तर भाजपा ही काँग्रेसच्या पुढे आहे. भाजपा आता 49 जागांवर आघाडीवर आहे. तर हरियाणात चौटाला कुटुंबियाला धक्का बसलेला आहे, कारण हरियाणा विधानसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. शेतकरी आंदोलन असो किंवा कुस्तीपटूंचं आंदोलन असो, तेही ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधातलं. त्याचबरोबर विनेश फोगाट ही महत्त्वाची उमेदवार जिच्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा होती. त्यानंतर तिने जेव्हा ऑलिम्पिक स्पर्धेतून ती बाहेर पडली आणि त्यानंतर काँग्रेसने तिला प्रवेश करून घेतला, तिचा पक्षात प्रवेश करून घेतला आणि तिला दिलेली उमेदवारी ही काँग्रेसची ही मोठी खेळी भाजपाच्या विरोधात. आणि कुठेतरी हरियाणाच्या राजकीय वर्तुळात आता घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय, कारण हरियाणात विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यात खरं तर पाहायला गेलं होतं आपण काँग्रेस ही आघाडीवर होती आणि भाजपा पिछाडीवर होती. मात्र आता काँग्रेसला भाजपानं पिछाडीवर टाकलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे. श्रेयस, आत्ताचे निकाल काय बोलतायत?
2 तासाच्या वर आता मतमोजणीला झालेले आहे प्रज्ञा, आणि त्यानंतर आता आपण पाहतोय तर भाजपानं जे कमबॅक केलेलं आहे ते फार उल्लेखनीय आहे. कारण जवळजवळ ज्यावेळेला सुरुवातीच्या तासाभराचे आपण ट्रेंड्स पाहत होतो त्यामध्ये जवळजवळ 68 जागांवर काँग्रेसने लीड घेतलेली होती. मात्र आता आपण जेव्हा पाहतोय तेव्हा भाजपाने जे अंतर आहे ते फार कमी केलेलं आहे आणि अंतर कमी करत करत काही तासांसाठी तरी आणि काही वेळेसाठी सुद्धा भाजपा हरियाणामध्ये काँग्रेसपेक्षा आघाडीवर जाताना दिसली. त्यामुळे यानंतर आता पुढे अजून 2 तासामध्ये काय वेगवेगळे बदल होतात ते पाहायला मिळणार आहे. मात्र जर आपण पाहतोय गेल्या अर्ध्या तासापासून भाजपा ही कायम आपली जागा राखून आहे आणि आघाडीवर आहे.
जी
जवळजवळ 46 जागांवर आघाडी आहे भाजपाची आता सध्याच्या परिस्थितीमध्ये, आणि काँग्रेसची पिछेहाट झाली आहे आणि 38 जागांवर काँग्रेस आलेली आहे, जी 68 जागांवर काही वेळांपूर्वी ट्रेंड करत होती.
जी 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 आपण जेव्हा विश्लेषकांशी बोललो आता तेव्हा खरं तर हा मुद्दा चर्चेला जातोय, शेतकऱ्यांचा मोर्चा. तर हा किती फॅक्टर भाजपाला त्याचा परिणाम भोगू शकतो किंवा भाजपाला याचा धक्का कितपत बसू शकतो?
शेतकरी मोर्चा हा जो सातत्यानं तिकडे आपला हा जो भाग आहे पंजाबचा आणि उत्तरेतला जो भाग आहे आणि धान जे पीक आहे ते प्रामुख्यानं हरियाणामध्ये घेतलं जातं, त्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथे कृषीप्रधान क्षेत्र म्हणून सुद्धा त्याला ओळखलं जातं. तर ते शेतकरी काही धोरणं केंद्र सरकारनं जी आखलेली होती त्याला विरोध शेतकऱ्यांचा होता, त्यामुळे जी सहानुभूती बोलतोय आपण ती सहानुभूती ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या बाजूने जर आपण विचार करायला गेलं तर ती काँग्रेसकडे जाताना दिसते, कारण काँग्रेसने सातत्यानं शेतकऱ्यांच्या साठी फायद्यासाठीचे निर्णय आजपर्यंत घेतलेल्या सबसिडी देणे, शेतकऱ्यांचं बिल माफ करणे या बाबतीतले जे काही धोरणं आहेत ती काँग्रेस राबवायची, त्याला शेतकरी सातत्यानं पसंती देताना दिसतात.
जी
आणि जे MSP वगैरेचे जे मुद्दे होते त्यावर शेतकऱ्यांमध्ये जो रोष होता केंद्र सरकारच्या प्रती तो रोष आता मतदानातून व्यक्त झालेला आहे का, हे जेव्हा निकाल लागेल तेव्हा स्पष्ट होणारच.
जी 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 श्रेयस, असेच जोडलेले राहा, आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.